जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची आणि मोठी अपडेट आहे नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्यासंदर्भात. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सहावा हप्ता कधी वितरित करण्यात येणार आहे याची मित्रांनो ऑफिशियली घोषणा करण्यात आलेली आहे. म्हणजेच की एक तारीख मित्रांनो सांगण्यात आलेली आहे की ज्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये नमो अंतर्गत सहावा हप्ता जमा करण्यात येणार आहे आणि त्या सहाव्या हप्त्याचे किती पैसे, तीन हजार रुपये किंवा दोन हजार रुपये शेतकऱ्यांना मिळणार आहेत मित्रांनो, हे सुद्धा सांगण्यात आलेलं आहे. ते तारीख पाहणार आहोत मित्रांनो आणि ते रक्कमसुद्धा पाहणार आहोत आणि काही महत्त्वाच्या सूचनासुद्धा देण्यात आलेल्या आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांना कोणाला हप्ता मिळणार आहे हे सुद्धा सांगण्यात आलं आहे. सर्व अटी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल त्वरित आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती सेट करा. तुम्हाला शासनाच्या अशा महत्त्वाच्या व मोठ्या अपडेट आपल्या चॅनलवरती मिळत राहतात. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता एक आर्टिकल आहे मित्रांनो की नमो शेतकरी योजना सहावा हप्त्याची रक्कम तीस मार्च रोजी जाहीर होणार आहे. तर मुंबईमध्ये पंधरा मार्च दोन हजार पंचवीसमध्ये हा जो आर्टिकल आहे ते पारित झालेला आहे मित्रांनो. राज्य सरकारच्या महत्त्वाकांक्षी नमो शेतकरी योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना दिलासा देणारा सहावा हप्ता तीस मार्च रोजी जाहीर करण्यात येणार आहे. या योजनेची लाभ घेण्यासाठी शेतकऱ्यांना हप्त्याच्या स्वरूपात थेट बँक खात्यात अर्थसहाय्य देण्यात येणार आहे. योजनेचे उद्देश मित्रांनो पाहून घ्या. राज्यातील अल्पभूधारक व आर्थिकदृष्ट्या दुर्बल शेतकऱ्यांना आर्थिक मदत मिळावी, त्यासाठी शेतकऱ्यांसाठी लागणाऱ्या गरजा पूर्ण व्हाव्या, त्यांच्या योजना पूर्ण व्हाव्या, तसेच कृषी उत्पन्न वाढीस चालना मिळावी यासाठी राज्य सरकारने नमो शेतकरी योजना सुरू केली आहे. आणि या योजनेअंतर्गत शेतकऱ्याला वार्षिक आधारावर मदत दिली जात असते, ज्याचा लाभ मित्रांनो आपल्याला मागे सहा हजार रुपये मिळत होता, आता नऊ हजार रुपये वार्षिक लाभ आपल्याला मिळणार आहे, ज्याचा तीन हजार रुपयाचा हप्ता थेट तीस मार्च रोजी म्हणजे मित्रांनो गुढीपाडव्याच्या निमित्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जाहीर करण्यात येणार आहे. राज्य कृषी विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार योजनेचा सहावा हप्ता तीस मार्च रोजी जाहीर करण्यात येईल. शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये हप्ता जमा होणार असून संबंधित लाभार्थ्यांना काही महत्त्वाचे कामं करण्यात येणार आहेत मित्रांनो, ज्यामध्ये हप्ता मिळण्यासाठी शेतकऱ्यांना आपले बँक अकाउंट आधार कार्डाची संलग्न करणे आवश्यक आहे. लाभार्थ्यांनी योजनेच्या अधिकृत संकेतस्थळावर आपला अर्ज व नाव तपासून घ्यावे. शेतकऱ्यांनी आपली बँक खात्याची स्थिती अपडेट करणं गरजेचं आहे, म्हणजे बँकेची के वाय सी करून घेणे मित्रांनो तुमची गरजेचं आहे, तरच तुमच्या खात्यामध्ये नमो शेतकरीचा हा जो हप्ता आहे सहावा तो येणार आहे मित्रांनो. आणि तीस मार्च रोजी शेतकऱ्यांना हा हप्ता जाहीर करण्यात आला आहे अशी माहिती मित्रांनो आर्टिकलद्वारे येत आहे. ऑफिशियली आर्टिकल मित्रांनो हे नसल्यामुळे यामध्ये कुठल्याही प्रकारचा बदल होऊ शकते आणि काही बदल झाला तर तुम्हाला आपल्या चॅनलवर सर्वप्रथम मिळणार आहे.